मित्रांनो, bigg boss marathi season 6च्या ग्रँड प्रीमियरसाठी आता फक्त उरलेले आहेत 4 दिवस बाकी. तर याच्यातच कन्फर्म्ड कंटेस्टंटची नावं समोर यायला सुरू झालेली आहेत. तर यामध्येच एक सुप्रसिद्ध YouTuber आणि मालिका विश्वातील एक ॲक्टर या घरामध्ये एंटर होणार आहे. वेल मित्रांनो, कोण आहेत हे दोन कंटेस्टंट्स, पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं बिग बॉस डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जसं जसं ग्रँड प्रीमियर जवळ येतोय तसं तसं प्रेक्षकांची उत्सुकता ही शिगेला पोहोचलेली आहे. तर याच्यामध्येच अजून दोन कन्फर्म कंटेस्टंटची नावं आमच्यासमोर आलेली आहेत. त्यातील पहिलं नाव आहे सुप्रसिद्ध YouTuber focused Indian Karan Sonawane यांचं. मित्रांनो, करण सोनवणे हे एक सुप्रसिद्ध YouTuber आहेत आणि यांचे त्या ठिकाणी यूट्यूबवरती 3.5 लाख इतके सबस्क्रायबर आहेत. त्याचप्रमाणे इंस्टाग्रामवरती देखील हे कॉमेडी कॉन्टेंट बनवत असतात. तर यांचं नाव कन्फर्म सांगितलं जात आहे. त्याच्यानंतर दुसरं नाव आहे सिरियल मालिकांमधील हिरो आणि तसेच Bigg Boss season 15 fame Rakesh Bapat यांचं. मित्रांनो, आमच्या फुल लिस्टमध्ये देखील यांचं नाव होतं आणि यांचं नाव या ठिकाणी सीझन 6साठी कन्फर्म सांगितलं जात आहे. तर मित्रांनो, ही दोन नावं आत्तापर्यंत कन्फर्म झालेली आहेत. तर या दोन नावांपैकी तुम्ही कोणत्या सदस्याला पाहण्यासाठी उत्सुक आहात, कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स आणि गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. असेच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स तुम्हाला फक्त याच चॅनलवरती भेटणार आहेत, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.